नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भेल प्रकल्प सुरू करण्याच्या मागणीला बेरोजगार युवकांचे समर्थन. सत्ताधारी पक्षाच्या तालुका प्रमुखांनी केली होती मागणी. साकोली विधानसभा क्षेत्रात रोजगाराचे कुठलेही साधन नसताना जिल्ह्यातील हजारो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याची क्षमता असलेल्या साकोली तालुक्यातील भेल प्रकल्परूपी एक आशा प्रफुल्ल पटेल यांनी पल्लवित केली होती. मात्र नेमकं काय कारण म्हणावं की ते भेल प्रकल्प अद्यापही सुरूच झाले नाही. परिणामी येथे रोजगारापासून वंचित असलेल्या सुशिक्षित बेरोजगारांचे जथ्थे दिसून येत आहेत. हीच वास्तविकता राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या लाखांदूर तालुक्याची असताना येथील लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. त्यामुळे बेरोजगार युवकांच्या व्यथा हेरून हजारो बेरोजगारांच्या कामाला हात मिळावे या सद्भावनेतून साकोली तालुक्यातील थंडबस्त्यात असलेला भेल प्रकल्प सुरू करण्याची आर शिवसेना शिंदे गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख देवचंद कावळे यांनी लावून धरली आहे. नुकतेच शिवसेना पक्षाचे सचिव संजय मोरे व भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक आशिष देसाई यांना भेटून कावळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनाद्वारे ही मागणी केली होती. विशेष सांगायचं म्हणजे लाखांदूर तालुक्यासह साकोली विधानसभा क्षेत्रात रोजगाराचा प्रश्न गत कित्येक वर्षांपासून भेडसावत असून येथे वजनदार नामवंत अशा नेत्यांचा वावर असताना आजही येथील युवक रोजगाराच्या शोधात पलायन करीत असल्याची वर्तमान स्थिती आहे. भाजप असो की काँग्रेस किंवा असू द्या शिवसेना, सर्व पक्षांच्या काळात येथे रोजगार फक्त निवडणूक आणि भाषणातून झळकला, त्यावर काम मात्र झालेच नाही. आणि नेमकी हीच परिस्थिती अप्रत्यक्षरित्या का होईना शिवसेना शिंदे गटाचे अर्थातच सत्ताधारी पक्षाचे तालुका प्रमुख देवचंद कावळे यांनी आपल्याच पक्षश्रेष्ठींना लिहिलेल्या पत्रातून मांडली आहे. त्यामुळे त्यांच्या या मागणीचे समर्थन साकोली विधानसभा क्षेत्रातील बेरोजगार युवकांनी केले असून सोबत असल्याचा पाठिंबा दर्शवण्यासाठी युवकांनी लाखांदूर येथील शिवसेना कार्यालयात तालुका प्रमुख देवचंद कावळे यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देत अभिनंदन केले.